नमस्कार. आपल्या अभिनयाने चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या एका अतिशय लोकप्रिय अभिनेत्रीचा गरोदरपणातच दुःखद निधन झाले. तिच्या अशा मृत्यूवर चाहत्यांना जबर धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सदीचे महानायक अमिताभ बच्चन यांच्या प्रसिद्ध चित्रपट सूर्यवंशममधील अभिनेत्री सौंदर्या हिचे दोन हजार चारमध्ये एका विमान अपघातात मृत्यू झाले होते. परंतु आता या मृत्यूबाबत मोठे धक्कादायक खुलासे झालेले आहेत, ज्यामुळे एका अभिनेत्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री आणि तिचा भाऊ त्यावेळी करीमनगरमध्ये भाजप आणि तेलुगू देसम पक्षाच्या एका राजकीय कार्यक्रमात सहभागी होणार होते. याच दरम्यान दोघांचाही विमान अपघातात मृत्यू झाला. त्यावेळी सौंदर्या ही गर्भवती होती. मात्र एकवीस वर्षानंतर अभिनेत्रीच्या मृत्यूबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे, ज्यामध्ये टॉलिवूड अभिनेता मोहन बाबूवर तिचा खून केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मोहन बाबू हे सौंदर्या आणि तिच्या भावाची जलापल्ली येथील सहा एकर जमीन खरेदी करू इच्छित होता, परंतु त्यांनी ती देण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांच्यात मोठा वाद झाला व यातच ते प्रायव्हेट विमानाने जात असतानाच त्यांच्या विमानाने पेट धरला व या दुर्दैवी घटनेत सौंदर्या, तिचा भाऊ आणि आणखी दोन जण असे चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. सूर्यवंशम या चित्रपटात तिने हिरा ठाकूरची पत्नी राधाची भूमिका साकारली होती. या अभिनेत्रीने तिच्या कारकिर्दीत शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये सर्वोत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या. तर तुम्ही सौंदर्या आणि अमिताभ बच्चन यांचा सूर्यवंशम हा चित्रपट बघितलाय का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.